दोन्ही भाऊ, आमचा पोरगा, हा सर्व प्रवास करत असताना या अशा प्रसंगामध्ये जर मला साथ मिळाली असती तर माझ्या कुटुंबाचीही मिळाली, समाजाची मिळाली. मला पूर्णतः कुटुंबाची घरची जबाबदारी मुलाबाळांची मिसेसने सांभाळली, माझ्या अर्धांगिनीने. आता ते एक वाक्य नका बोलणार जास्त जास्त नाही. तर त्यांनी सांभाळले आणि मला ह्या महाविद्यालयासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी, कॉलेजचे पूर्ण वेळ पद सांभाळण्यासाठी माझी चिडचिड व्हायची. 11 वाजले की मी सवय होती निघालो कॉलेजला, मग जे असेल ते खाय असे ते जे असेल ते खाऊन मी इकडे यायचो. 5 वाजल्याशिवाय इथून जायचं नाही आणि दिवसभर भूकच लागायची. एवढी माणसं प्रेमळ होती इथं, भूक नाही लागायची. तर त्यांनी त्यांची मला माझ्या धर्मपत्नीची एक चांगली साथ मिळाली. त्यामुळे माझं हे जे काही यशाचा हा परंपरा जे कौतुक केलं आपण सर्वांनी, त्याच्यात तिचाही मोठा वाटा आहे, आईचा वाटा आहे. मुलाबाळांनी त्यांनी शिक्षण घेतलं, त्यांनी जाणीव ठेवली की आपण आपल्या मेहनतीने पप्पांनी काय कसं आले तेही त्यांनी जाणीव ठेवून माझे भाऊ असतील, माझे पुतणे असतील, त्यांनीही मला खूप काही मदत केली, खूप सहकार्य केलं. त्यांनी सर्व घरचं सांभाळलं. माझे शालक असतील, सासरे असतील, सासरे सासू असतील, त्यांचा जो परिवार आहे त्यांनी आम्ही असं कधी परकच मानलं नाही. त्यांनी मला खूप मदत केली, सहकार्य केलं, समजून घेतलं. आमचे माम सासरे शिक्षक आहेत, आपल्यासमोर बसलेले, तेही माझे आदर्श आहेत. ते मला नेहमी सांगायचे, आबा नोकरी अशीच असते, अशीच करावं लागते. आणि एक वाक्य, माझी आई वारली, शिक्षणाला जावं लागत होतं NJ कॉलेजला, आमच्याकडे काही बस वगैरे नाही आहे गावात. सकाळी उठून लवकर स्वयंपाक करून किंवा मी हॉस्टेललाही राहिलो, हाताने स्वयंपाक केला, पण अधूनमधून गावाकडे यायचो. व्यवसाय होता पारंपरिक, आमचे चिबू बसले, मला तो व्यवसाय खूप आवडतो, मी करतो. आजही अत्तरदे सर वगैरे हे म्हणतात, तुझ्याकडनं एकदा आम्हाला कटिंग करायची. त्यांची ती इच्छा मी निश्चित एक दिवशी पूर्ण करेल. एक तर आबाकडे बोलवेल, आनंदाकडे बोलवेल, नाही तर मग सुधाकरकडे बोलवेल. आता काय फक्त तो फोटो नाही काढायचा. तर तीही त्यांची किंवा कमलेश भाऊ यांच्या दुकानावर बोलवेल मी. असं आमचं एक खेडमीरचं परिवाराचं वातावरण आहे. आणि एक व्यासपीठावर आई माझी वारली, पण त्या आईच्या जागेवर या माऊलीने स्वयंपाक करून आम्हाला सकाळी शाळेत पाठवलं, कॉलेजला पाठवलं. माझे भाऊ वारले, माझा कुटुंबाचा तो एकच आधार होता. सकाळी 5 वाजता उठायची, आमच्यासाठी डबा ही माऊली करायची, माझी भाऊजाई, आणि आम्हाला कॉलेजला शाळेला पाठवायची. आईची कधी आठवण नाही गेलेल्या माऊलीने, कधीच आठवण नाही केलेली.
भाऊ कष्ट केले, मला खोलीपर्यंत सोडायला आला, तुला स्वाधीन केला होता. तू तुझं बघ, फक्त नाव कुटुंबाचं खराब करू नको, एवढं मला ताकीद देऊन गेला होता. आमचं नाव नको बदनाम करू, खराब नको करू. तुला ज्या संस्थेत नोकरी लागली आहे ही त्याची शिकवण होती मला, की त्याच्याशी प्रामाणिक राहा बेटा, इमानदारीने काम कर. हा माझा भाऊ गेला, आई वडील गेले, तुम्ही भेटले, सांभाळलं. सर्वांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एक प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचा हा कौतुक सोहळा संपन्न होतो.
सर, जाता जाता आपल्याला सर्वांना भाऊ.